माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. मुलींसाठी गुलाबाई ये ग धावुणी, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावुणी, थकले मी वर्षभर वाट पाहुणी, थकले मी वर्षभर वाट पाहुणी. मुलीसाठी गुलाबाई ये ग धावुणी, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावुणी, थकले ग मी वर्षभर वाट पाहुणी, थकले वर्षभर मी वाट पाहुणी. भाद्रपदात कैलासावरी गर्दी होते फार, भाद्रपदात कैलासावरी गर्दी होते फार, तरी तुझ्या गाण्याचे होते मारमार, तरी तुझ्या गाण्याचे होते मारमार. आशीर्वाद दे गुलाबाई मनापासून, आशीर्वाद दे ग गुलाबाई मनापासून, थकले मी तुझी ग वाट पाहून, थकले ग वर्षभर वाट पाहून, थकले ग वर्षभर वाट पाहून. मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, थकले वर्षभर मी वाट पाहून, थकले वर्षभर मी वाट पाहून. सुवासनी कुमारिका तुझी पूजा करती, सुवासनी कुमारिका तुझी पूजा करती, हिरवी हिरवी साडी तुला मख मळवट भरती, हिरवी हिरवी साडी तुझा मळवट भरती, हिरवी हिरवी साडी तुझा मळवट भरती. आशीर्वाद दे ग मन लावून, आशीर्वाद दे ग तू मन लावून, थकले वर्षभर वाट पाहून, थकले वर्षभर वाट पाहून. मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, थकले वर्षभर वाट पाहून, थकले मी वर्षभर वाट पाहून, मी तुझी वर्षभर वाट पाहून. मुलींसाठी ये ग गुलाबाई धावून. गरिबाचा खाऊ प्रसाद घे ग मानून, गरिबाचा खाऊ प्रसाद घे ग मानून, तुझ्या भजनाला रंग घेऊ दे येऊ दे ग, तुझ्या भजनाला रंग येऊ दे ग. आशीर्वाद दे ग मला मनापासून, आशीर्वाद दे ग तू मनापासून, थकले ग वर्षभर वाट पाहून, थकले ग वर्षभर वाट पाहून. मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, थकले मी वर्षभर वाट पाहून, थकले वर्षभर वाट पाहून. मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, मुलींसाठी गुलाबाई ये ग धावून, थकले मी वर्षभर वाट पाहून, थकले मी वर्षभर वाट पाहून. गुलाबाई माता की जय, पार्वती माता की.